माय, काय भलता बेरड माणूस होता माय. हा, जाऊन द्या, असतेच एखादी एखाद दोन असे बिनशल डोक्याचे, जाऊन द्या. मी काय म्हणते, ये बाई, इथं चांगलं दुकान दिसतंय गाड्या. हा, जायचं का इथं? ये बा ना, तुमच्या मागं पाना साड्या चांगल्या लावेले ना. आणि चला मग, चालतस का? चला मग जाऊन पाहू. काय म्हणते बबिता, तुझं काय म्हणणं बोलतं? चला मग, काय सगळीकडे थोडी सारखे दुकानदार भेटणार आहे. भेटला आपल्या बजेटमध्ये चांगले तर घेऊन टाकू मग. वाव कांता मावशी, किती भारी साडी हो. हा, कमला मावशीच्या लग्नाला, कमला मावशीच्या पोराच्या लग्नाला हीच घालावं म्हणते. हा, हीच घालावं म्हणते आणि फुकट देणार आहे काय तो? हा, आधीच त्या दुकानात पचका झालाय बाई आपला. आधी काय करा, किंमत विचारा गाड्या, नाही तर मग पाहून बिहून घ्यायचं आणि मग किंमत निघती मग गावभर. हा माय, तेच म्हणतस मी बी, नाही तर मग भलता पचकावस. मला ना जरा बसू द्या गाड्या आता. हा, तो भाऊ येईल दाखवायला, थोडं बसूनच घेऊ. लय पाय दुखायला आले फिरू फिरू. बबिता, देत आवाज देतो त्या भाऊला, म्हणावं दाखव गाड्या आम्हाला, पटकन दाखव. काका, आम्हाला ना पटकन साड्या दाखवा.
हा ताई, तुम्हालाच दाखवायला आलो इकडं. बोला, कशा पाहिजे तुम्हाला आणि काय बजेट आहे तुमचा? ताई, तुम्ही थोडं सरकून घेता का? मग मला साड्या दाखवायला जरा सोपं पडन.
हा, सरकते ना भाऊ. ये बाई भाऊ, आम्हाला कनी अशा मस्त एकशे बडकर एक साड्या दाखवतो.
अहो मावशी, आता अख्खं दुकान माझं एकशे बडकर एक साड्यांनी भरलंय. हा, मग 100 रुपयापासून लाखापर्यंतच्या साड्या आहे. तुम्हाला कशी पाहिजे, कोणता पॅटर्न पाहिजे, असं नीट सांगा ना.
पॅटर्न बबिता, पाय बाई, तू सांग गड्या मग. आम्हाला ना लेटेस्ट जे पण डिझाईन आले आहेत ना, त्यांचं सिंगल सिंगल एक दाखवून द्या, मग त्याच्यातनं सांगतो आम्ही. हा, पण कलर ना भाऊ, कलर थोडे ना नवीन चांगले कलर दाखव बरं.
हा मावशी, सगळं दाखवतो, थोडं तुम्ही फक्त दम धरा. हा बघा, याच्यामध्ये ना हे सगळे लेटेस्ट आहे बरं का. हा मला आत्ताच आलेला आहे आणि प्रत्येक साडीमध्ये तुम्हाला चार चार कलर मिळतील.
बघ ग बबिता, विमलाबाई, बघ बरं याच्यातली आवडते का एखादी. नको नको भाऊ, ये ना काठपदर हे असं नको, थोडं दाखव बरं वेगळं डिझाईन, वेगळं असं दाखव बरं जरासं. थोडे ना काका, असे डिफरंट कलर दाखवा ना, असे लाईट लाईट.
अहो ताई, लाईट कलर काय, हे असे सगळे ब्राईटच कलरची फॅशन आहे आता.
हा बरं, दाखवा, तुमच्या हिशोबाने दाखवा, चला.
हा, ही घ्या, हे बा, पिकॉक सिल्क साडी बरं का. आणि हे बा, आमच्याकडं याच्या जवळजवळ 50-60 आम्ही साड्या मागवल्या होत्या. एवढ्या 3 दिवसात साड्या खपल्या. ही आता शेवटची उरली माझ्याकडं.
कांताबाई, आणते इकडं, बघू देतो. मस्त आहे ग साडी, मस्त आहे. हा, घ्या बरं, पा कशी वाटते पाहत.
अहो पण काटापदरासारखीच वाटते ती, कडक कडक.
अहो ताई, तुम्ही हातात तर नीट घेऊन पा साडीला. हा, सॉफ्ट साडी, सिल्कची साडी आहे ती.
हा बबिता, मी पाहिली बरं का, मऊ आहे साडी चांगली, मस्त शे हो माय, मस्त आहे मस्त, अशी मऊ मऊ आहे. हा दिसायला दिसती ती काठपदर दिसती, पण मस्त आहे ग. हा कलर बी मस्त आहे. मल्टी ते काय म्हणते, मल्टीप्लाय काय म्हणते ग? हो मल्टी कलर आहे, मल्टी कलर म्हणतात त्याला. बरं भाऊ, कशी याची कशी किंमत?
अहो ताई, किंमत होऊन जाईल, साड्या तर चॉईस करा आधी.
बाई ठीक ठीक किंमत लावली तर बरी याने बी. हा
ही एक आहे बघा, कांजीवरम आहे, सिल्क आहे, मस्त एकदम सॉफ्ट एकदम अशी. आणि हा आहे ना एकदम फ्रेश कलर आहे बरं का, रिच आहे एकदम.
मस्त आहे ग, एकदम मस्त आहे बाई, कलर आहे एकदम मस्त आहे, गुलाबी गुलाबी. मी काय म्हणते बबिता, मला तर लई आवडली गाड्या. हा ही ठेव बरं साईडला ठेव ही माझ्यासाठी. पाहू हो, कांताबाई इकडे पाहू तर घ्या बरं, कशी वाटते सांगा तर. मस्त आहे हो कांता मावशी, एकच नंबर चॉईस केली तुम्ही तर. हा हो कांताबाई, मस्त शे साडी तर. हा ठेव का मग? हा साईडला ठेवते. हा मी काय म्हणते भाऊ, ही ठेवतो साईडला ठेव ही.
ही बाई एक मस्त पीस आलेला आहे, हा पण एक लेटेस्टच आहे बरं का.
हा भाऊ तर सगळेच लेटेस्ट सांगून राहिला माय.
शाहरुख खान, सलमान खान यांच्या बहिणी घालत्या बरं अशा साड्या.
माय हो, हा त्यांच्या बहिणी इथे येतात काय साड्या घ्यायला? अहो कांता मावशी, त्यांचं बोलायचं असतं हो तसं. अरे बापरे, हा लईच मस्त साडी हो माय. हा एकदम भारी. हा हा दिला वगैरे घालायला एकदम मस्त आहे. बबिता घेते का मग तू? हा घे बरं, तुला छान दिसेल बरं काही. भाऊ याच्यामध्ये ना तो मोरपंखी कलर आहे का या साडीमध्ये?
नाही मावशी, हे ना डिझायनर पीस आहे, तुम्हाला म्हणलं ना मी, याच्या सिंगलच कलर भेटेल तुम्हाला.
मग तुम्ही घेता का विमला मावशी? तुम्ही घेऊन टाका, माझं काही नाही. अहो नाही बाबा पिता, घे तूच घे, मला तो कलर नाही आवडत नाही, एवढा नको तो. ते ना या कलरच्या लई साड्या झाल्या माझ्याकडे. बरं मग घेऊ का मी?
ठेवायची का मग? ठेवू का ही साईडला?
हा हा ठेवा मग. यमला बाई, आता आमच्या दोघींची पसंती झाली बाई, तू काय करते मग? का अजून पाहिजे? नाही ना, घेस ना, मी बी घेस ना. ही मोर हे काय म्हणे मोरपंखाची ही घेते मी, आवडली मला, हीच घेते मी. हा छान आहे तशी ती पण छानच आहे. मग घेते का?
करू का मग फायनल?
हा भाऊ कर तू. आम्हाला ना दे बाई, ठीक ठीक भाव लाव आणि किमती सांग बरं, काय काय किमती साड्यांच्या तर.